नमस्कार, मी डॉक्टर सुमेधा हर्षे. Ranggandh Kalasakt Nyas चाळीसगावच्या यूट्यूब चॅनलकरता मी आज एका स्वलिखित लेखाचं अभिवाचन करणार आहे. हा लेख मी लिहिला आहे एका नाट्याबद्दल, नाटकाबद्दल, समीपनाट्याबद्दल. पुण्याच्या the box हीटरमध्ये अनेक प्रायोगिक नाटकं होत असतात आणि तिथेच हे समीपनाट्य बघण्याचा योग आला तो आपले रंगगंध कलासक्त न्यासचे एक हरहुन्नरी कलाकार, दिग्दर्शक असलेले ऋषिकेश खंबाटे यांच्यामुळे. ते स्वतः या नाटकात अभिनय करत असल्यामुळे तिथे जाण्याचं एक आकर्षण होतंच आणि त्यातनं समीपनाट्य म्हणजे काय हे सुद्धा जाणून घ्यायचं होतं, उत्सुकता होती. एक कलाकार म्हणून समीपनाट्याबद्दल, स्टेज आर्टिस्ट आहे तरीसुद्धा मला समीपनाट्य मी कधी अनुभवलं नव्हतं, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेण्याकरता म्हणून हे नाटक बघायला गेले आणि अतिशय समृद्ध करणारा असा तो अनुभव ठरला. अतिशय समृद्ध करणारा, खिळवून ठेवणारा असं हे नाट्य आहे. या नाटकाचं शीर्षक आहे हुताशनी आणि याचे लेखक दिग्दर्शक आहेत प्रदीप वैद्य. हुताशनी. भरतमुनींनी नाट्यशास्त्राला पाचवा वेदच म्हटलेला आहे. भारतीय नाट्यशास्त्रात रंगमंचाला रंगभूमी म्हणतात. ह्यामध्ये रंग आणि भूमी अशा दोन शब्दांचा अत्यंत समर्पक वापर केलेला आहे. रंग ह्याचा अर्थ केवळ रंगापुरता मर्यादित नाहीये, तर रंग म्हणजे अभिनयातल्या विविध छटा, रंग म्हणजे नाटकातील पात्र आणि उपस्थित प्रेक्षक या दोघांनाही मिळत असलेली एक सुंदर अनुभूती. नट जे पात्र साकारतो त्यात तो पूर्णपणे रंगून जातो आणि त्याचवेळी प्रेक्षक सुद्धा त्याच्याशी समरसून जातात. दोघेही एकाच रंगामध्ये रंगून जातात. रंग म्हणजे वृत्ती, रंग म्हणजे प्रवृत्ती, रंग म्हणजे धर्म, संस्कृती. रंगभूमीवरील अवकाशातील प्रत्येक स्वर, गती आणि मितीला रंग असतो. रंगभूमीचे विविध प्रकार भरतमुनींनी सांगितले आहे. त्यातलाच एक प्रपा प्रकार म्हणजे समीपनाट्य. हा प्रकार खरोखरच माझ्यासाठी नवीन होता. समीपनाट्य म्हणजे छोट्या रंगमंचावरील आविष्कार. शेकडो प्रेक्षकांनी भरलेल्या सभागृहामध्ये आपण अनेक नाटकांचे साक्षी झालेलो असू, पण समीपनाट्य हा अनुभव नवीन. समीप नाटकात रंगमंच छोटा असतो, प्रेक्षकांची संख्या मर्यादित असते. इथे येणारा प्रेक्षक हा सुज्ञ आणि जाणकारच असतो. नाटकातील पात्र अगदी आपल्यामध्येच वावरत असतात. म्हणजे असं वाटतं कधी कधी की ती पात्र आणि प्रेक्षक ह्यांच्यामधला भेदच संपून जातो, पण तरीही ती लक्ष्मण रेषा असतेच. जे ते पात्र बरोबर ती लक्ष्मण रेषा बघूनच त्यांचा अभिनय करत असतात.
नाटकाचा प्रकार कोणताही असो, पण भरतमुनींच्या नाट्यशास्त्रानुसार नटाचे शरीर हे वाद्य आणि नट हा त्याचा वादक असतो. साहजिकच वाद्य आणि वादक यांच्यामध्ये कमालीचा समन्वय ज्यावेळी निर्माण होतो ना, तेव्हा ते नाटक प्रेक्षकांना एक दिव्य अनुभूती देऊन जातं आणि तीच अनुभूती मलाही हे नाटक बघितल्यावर आली. तर हुताशनी म्हणजे काय? हुताशनी म्हणजे होळी पौर्णिमा. हे एक आगळं वेगळं शीर्षक आहे, तर ते कळलं पाहिजे त्याचा अर्थ. होलिका म्हणजे होलिका दहन ज्या दिवशी होतं, होळी पौर्णिमा असते, तिलाच हुताशनी पौर्णिमा म्हटलं जातं. हुताशनीचा दुसरा अर्थ म्हणजे अग्नीत भस्म करणारी. लेखक दिग्दर्शकप्रदीपवैद्य त्यांनी यांनी नाट्यलेखनामध्ये स्वातंत्र्यप्राप्तीपूर्वीचा म्हणजे इंग्रजांच्या काळातला तो काळ तिथे दर्शवला आहे. एक मध्यमवर्गीय कुटुंबात घडलेलं कथानक गुंफलेलं आहे, जे समाजाचं वास्तव, भीषण वास्तव आपल्यासमोर आणतं. नाट्याची सुरुवात होते ती सूत्रधार किंवा काळाच्या मुखातून, म्हणजे सूत्रधार हाच काळ अशा रूपातून ती होते, पूर्वरंगाच्या रूपात. आणि संपूर्ण नाट्याला, कथानकाला नाट्यमय वळण देणारं, भूतकाळाला वर्तमान काळाशी जोडणारं, प्रसंगी प्रमुख पात्रांशी संवाद करणारं, म्हणजे जणू त्या पात्रांचं आपल्या मनाशीच, अंतर्मनाशीच चाललेला हा संवाद आहे. तर हे जे पात्र आहे सूत्रधाराचं किंवा काळाचं, हे पात्र अभिनेत्री कलाकार असलेल्या रुपाली भावेंनी आपल्या संयत आवाजातून, भाषाशैलीतून, शब्दफेकीतून, लयीतून, मुद्राभिनयातून इतकं प्रभावीपणे साकारलं आहे ना की त्याशिवाय हे नाट्य अपूर्णच वाटेल. संपूर्ण कथानक फिरतं ते कालिंदी या पात्राभोवती. बालपणापासून अनाथ असलेल्या कालिंदीच्या आयुष्यात विवाहापश्चातही वाट्याला येतं ते दुःख, अवहेलना, अपमान. पुरुषप्रधान संस्कृतीत भरडली जाणारी कालिंदी स्व आणि स्वतःचा दोष लपवून तिला वांझोटी ठरवणारा तिचा खलप्रवृत्तीचा विकृत नवरा आणि या दोघांचा तो संघर्ष. अपत्यप्राप्तीसाठी त्यानं केलेलं दुसरं लग्न, कालिंदीला निष्कासित करणं, तिची घोर अवहेलना आणि त्यानंतर डॉक्टर चितळेंचा मिळणारा तिला आश्रय, तिनं जीव ओतून केलेली रुग्णसेवा आणि त्यातूनच जनार्दन बरोबर जुळलेले नाजूक प्रेमसंबंध आणि त्याची विवाहात होणारी परिणिती. अर्थात मध्येच बरंच काही घडून गेलेलं, तिला आलेलं वैधव्य, तिच्या सवतीला नवऱ्यात दोष असतानाही राहिलेले दिवस, सवतीचं आणि कालिंदीचं एक हळवं नातं.
कालिंदीविषयी त्या सवतीच्या मनात असलेला हळूवार कोपरा, तिच्याबद्दल असलेली सहानुभूती, हे दोघींनीही म्हणजे कालिंदी हे पात्र साकारणाऱ्या नेहा नाईक आणि लक्ष्मी म्हणजे सवत सवतीचं पात्र साकारणाऱ्या समृद्धी मोहरीर यांनी आपल्या कसदार अभिनयातनं ते जिवंत केलेलं आहे. कालिंदीचा धीरगंभीर सोशिक अभिनय तर लक्ष्मीचा सवतीचा उथळ अल्लडपणा अधो अधोरेखित करणारा अभिनय, दोन्हीही लाजवाब. खल खलपुरुष म्हणजे ज्याला आपण व्हिलन म्हणतो तो खलपुरुष, विकृत पती विसुभाऊ आणि पुढे जादूटोण्याच्या आहारी गेलेला नाना म्हणजे कालिंदीचा मोठा दीर, हे दोन्ही पात्र आपले रंगगंधचे कलाकार ऋषिकेश खांबेटेंनी आपल्या अभिनयाने जिवंत केलेले आहेत. इतके की त्यांची मनस्वी चीड येते आणि त्यातच त्यांचं खरं यश आहे. आपल्या वाट्याला आयुष्यात जे दुःख येतं, जे भोग येतात ते आपल्या नशिबातच असतात, विधिलिखित. त्याच्याशी दोन हात करूनच पुढे जायला हवं. परिस्थितीपुढे हात न टेकता हिमतीने स्वबळावर आयुष्याची वाटचाल करा करायला हवी असा संदेश देणारं हे समीपनाट्य. यावेळी आनंद या चित्रपटातला एक प्रसिद्ध जो संवाद आहे तो हमखास आठवतो की हम सब तो रंगमंच की कठपुतलियां है और उसकी डोर ऊपर वालों के ऊपर वाले के हाथ में है. तर असं हे नाट्य. या नाटकामध्ये काळासमोर न वाकता ताटपणे सर्व प्रसंगांना सामोरी गेलेली कालिंदी अगदी आपल्या हृदयाचा ठाव घेते. तिचा अभिनय, तिच्या डो तिच्या डोळ्यातून व्यक्त होणारे भाव, रस इतके बोलके आहेत की कधी कधी शब्दांची सुद्धा गरज पडत नाही. ओजस मराठे ह्या कलाकाराने साकारलेलं जनार्दन म्हणजे दीक्षित मास्तरचं जे पात्र आहे त्याला त्यांनी पूर्णपणे न्याय दिलेला आहे. एक शिक्षित, शहरात नोकरी करण्यास उत्सुक असलेला तरुण गावातच राहायचा निर्णय घेतो तो त्याच्या काकांच्या आग्रहाखातर घराला कर्जमुक्त करायला. कालिंदीकडे आकर्षित झालेला, तिच्या पूर्व आयुष्याबद्दल जाणूनही तिच्याशी विवाह करणाऱ्या जनार्दनचे एक कणखर स्थिर व्यक्तिमत्व समोर येते. दुर्दैवाने पुढे एका अपघातात हात गमावल्यानंतर खचलेला आणि नंतर ज्योतिषशास्त्राच्या नादी लागलेला जनार्दनचं एक वेगळंच रूप ओजस मराठेंनी अतिशय परिणामकारकरित्या सादर केलेलं आहे. खरा साहित्यिक तोच असतो ज्याच्या साहित्यात समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट घटनांचं प्रतिबिंब असतं. लेखक दिग्दर्शक असलेले प्रदीप वैद्य यांनी या कौटुंबिक नाट्याला समाजात घडणाऱ्या प्रत्येक कुप्रथांवर कालिंदी, जनार्दन, डॉक्टर चितळे, डॉक्टर सोमण आणि मावशींच्या रूपात वार केलेला आहे.
समाजाने आखून दिलेल्या रूढी, कुप्रथा, अंधश्रद्धा या सगळ्यांच्या चौकटीला तोडून नव्या प्रगल्भ विकसित समाज व्यवस्थेकडे वाटचालीच्या प्रवासाचे आपण साक्षीदार होतो, त्यात गुंतून जातो. हेच लेखकाचे, दिग्दर्शकाचे आणि कलाकारांचं यश आहे. ही केवळ एका कुटुंबात घडलेली घटना नाही. आजही समाजामध्ये स्त्रीची अवहेलना, अपमान पदोपदी होतो आहे, ठिकठिकाणी होतो आहे. विज्ञानाने कितीही प्रगती केली तरी आपण अजूनही अंधश्रद्धा, कुप्रथांच्या पगड्याखाली आहोतच. हे कटू सत्य आहे. या नाट्याच्या अंतिम चरणात हुताशनी पौर्णिमेला जनार्दन होलिका दहन करत असताना कालिंदीच्या हातात कालिंदी तिच्या नवजात शिशुला म्हणजे कन्येला घेऊन येते आणि त्याचवेळी जनार्दन उद्गारतो की ही माझी कन्या जी सर्व अरिष्टांचा, कुप्रथांचा नाश करणारी अति अशी ही हुताशनी आहे, अग्निसमान अशी माझी कन्या आहे. तर असं हे अत्यंत समृद्ध करणारं नाटक, दिव्य अनुभूती देणारं असं नाटक सर्वांनी बघावं. यात रंगमंच व्यवस्था, प्रकाश योजना, रंगभूषा, वेशभूषा अत्यंत अप्रतिम. सर्व कलाकार प्रत्येक पात्र अक्षरशः जगले आहेत. आवर्जून बघावं असं समीपनाट्य हुताशनी सर्वांनी जरूर बघावं. आणि सर्व कलाकारांना आणि दिग्दर्शक, लेखक असलेल्या प्रदीप वैद्य सरांना त्यांचं एकदा अभिनंदन की इतकं सुंदर अनुभूती त्यांनी आम्हाला दिली आणि त्यांच्या पुढील वाटचा वाटचालीसाठी रंगगंध कलासक्त न्यासतर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.